5, 4, 3, 2, 1. We have ignition.
हे दृश्य आपण अनेकदा पाहिलेलं आहे. अंतराळवीर स्पेस स्टेशनमध्ये दाखल होतानाचे क्षण देखील आपण पाहिलेले आहेत. पण मग अंतराळात गेलेले हे लोक पृथ्वीवर परत कसे येतात? नाही नाही, ही प्रक्रिया अशी होत नाही, पूर्णपणे वेगळी असते. अंतराळवीर जेव्हा यानाने इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला पोचतात तेव्हा ते यान अंतराळ स्थानकाला डॉक होतं, म्हणजे जोडलं जातं. मधला दरवाजा उघडतो आणि मग यानातले अंतराळवीर स्थानकामध्ये जातात. याच अंतराळवीरांना परत आणण्यासाठीचा प्रवास अनडॉकिंग म्हणजे अंतराळ यान अंतराळ स्थानकापासून विलग करण्यापासून सुरू होतो. काय काय होतं यामध्ये? पृथ्वीच्या वातावरणात शिरतानाच्या उष्णतेमध्ये या यानाची कॅप्सूल टिकून कशी राहते? आतल्या लोकांचं काय होतं? समजून घेऊयात आजच्या सोपी गोष्टमध्ये. 1 फेब्रुवारी 2003 बातम्यांमध्ये हे दृश्य पाहिल्याचं अनेकांना आठवत असेल.
The Fireball is the Space Shuttle Columbia, the oldest in the fleet of three.
दुसऱ्या दिवशीच्या पेपर्समध्ये हा फोटो होता. ही घटना म्हणजे Columbia disaster.
This landed close to some horses in the middle of a farm, but the crew is already dead.
पृथ्वीच्या कक्षेत पुन्हा शिरताना नासाचं Columbia हे space shuttle फुटलं, जळून गेलं आणि यातल्या 7ही अंतराळवीरांचा मृत्यू झाला.
They were only 15 minutes away from landing at Cape Canaveral in Florida. The man with the camera is Commander Rick Husband, a former test pilot for the RAF.
याच यानामध्ये भारतीय वंशाच्या अंतराळवीर कल्पना चावला देखील होत्या. अंतराळवीरांना पृथ्वीवरती परत आणण्याची प्रक्रिया अधिक चोख करण्याचा प्रयत्न या कोलंबिया दुर्घटनेनंतर नासाने केलाय. अंतराळात गेलेला पहिला माणूस, चंद्रावरती पहिलं पाऊल ठेवणारा माणूस, अंतराळ स्थानकात सर्वाधिक काळ घालवणारी व्यक्ती या सगळ्यांबद्दल चर्चा झाली आहे. पण हे सगळे अंतराळातनं पृथ्वीवरती परत कसे आले हे माहितीये का? इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमधनं निघून पृथ्वीवरती परत येण्याच्या स्पेसएक्स क्रू 9च्या प्रवासाचं पूर्ण लाईव्ह कव्हरेज नासातर्फे केलं जाणार आहे. यासाठी सगळ्यात आधी पृथ्वीवर परतणारे अंतराळवीर म्हणजे नासाचे निक हाग, Sunita Williams आणि बुच विल्मोर आणि रशियन कॉस्मोनॉट अलेक्झांडर गोर्बुनोव हे स्पेसएक्स ड्रॅगन क्रू स्पेसक्राफ्टमध्ये जातील आणि अंतराळ स्थानक आणि या यानामधला दरवाजा म्हणजे हॅच बंद होईल. त्यानंतर अनडॉकिंगची ही प्रक्रिया सुरू होईल आणि हे यान इंटरनॅशनल स्पेस स्टेशनपासनं विलग होईल. पृथ्वीच्या वातावरणात शिरल्यानंतर फ्लॉरिडाजवळच्या समुद्रामध्ये ठराविक ठिकाणी हे यान कोसळेल, म्हणजे स्प्लॅश डाऊन होईल आणि त्यानंतर आधीपासूनच सज्ज असलेल्या रिकव्हरी टीम्स या कॅप्सूलमधनं अंतराळवीरांना बाहेर काढतील. अर्थात या सगळ्या गोष्टी तांत्रिक बाबींवरती आणि हवामानावरती अवलंबून असतील. ही अंतराळ यानं पृथ्वीवरती परततात कशी? नील आर्मस्ट्रॉंग आणि एडविन उर्फ बज ऑल्ड्रिन हे अपोलो 11 मोहिमेद्वारे चंद्रावरती उतरणारे पहिले अंतराळवीर होते. 24 जुलै 1969ला ते पृथ्वीवरती परतले. अपोलो 11 यान पृथ्वीच्या वातावरणात शिरलं तेव्हा या यानाचा वेग होता ताशी 24,000 मैल, म्हणजे सुमारे 38,624 किलोमीटर.
वातावरणात शिरल्यानंतरच्या काही मिनिटांमध्ये अपोलो 11 कॅप्सूल भोवतीचं तापमान 1650 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलं होतं. म्हणजे एखाद्या धगधगत्या ज्वालामुखीच्या लावापेक्षा देखील तापलेलं होतं. यानंतर ही कॅप्सूल पॅसिफिक महासागरात कोसळली आणि तरंगायला लागली आणि जवळच असलेल्या USS hornet या जहाजाने नील आर्मस्ट्रॉंग यांच्यासह तीनही अंतराळवीरांची सुटका केली. अंतराळयान पृथ्वीच्या वातावरणात पुन्हा शिरण्याच्या या प्रक्रियेला म्हणतात ॲटमॉस्फेरिक रिएंट्री. विशिष्ट तंत्रज्ञान वापरून तयार करण्यात आलेल्या हीट शील्ड्स, म्हणजे प्रचंड उष्णतेपासून संरक्षण देणारं कवच, पॅराशूट सिस्टीम आणि नेमके अंदाज बांधून मार्गदर्शन करणारी टेक्नॉलॉजी या सगळ्यांची या प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका असल्याचं नासाने म्हटलंय. पृथ्वीच्या वातावरणात शिरणारं अंतराळयान हे एखाद्या आगीच्या गोळ्यासारखं दिसतं, कारण वातावरणातल्या घटकांसोबतच्या घर्षणामुळे तीव्र उष्णता निर्माण होते. पृथ्वीवरती परत येणाऱ्या यानावरती होणारा हा पहिला आघात असतो आणि यापासूनच यानाचं संरक्षण करण्यासाठी विशिष्ट हीट शील्ड्स वापरल्या जातात. पृथ्वीवरती परतताना अंतराळ यानाला किती उष्णता सहन करावी लागेल याचा अभ्यास करण्यासाठी कृत्रिमरित्या अशी परिस्थिती निर्माण करून या शील्डची चाचणी घेतली जाते. त्याच्या निष्कर्षांनुसार यामध्ये बदल केले जातात आणि याच शील्ड्स कॅप्सूलमधल्या व्यक्तींना उष्णतेपासून संरक्षण देतात. इतर ग्रहांवरती स्वारी करणाऱ्या मोहिमांसाठी किंवा सूर्याच्या दिशेने जाणाऱ्या मोहिमांसाठी वापरता येतील अशा हीट शील्ड तयार करण्यासाठीचं संशोधन आता केलं जात आहे. उष्णता हाताळल्यानंतरचं अंतराळयानासमोरचं पुढचं आव्हान असतं ते वेग आटोक्यात आणणं, कमी करणं आणि सुरक्षितपणे लँड होणं. पृथ्वीच्या वातावरणात शिरल्यानंतर एकीकडे गुरुत्वाकर्षण शक्ती यानाला ओढत असते, पण दुसरीकडे वातावरणाशी होणाऱ्या घर्षणामुळे, उलट दिशेने येणाऱ्या वस्तूला होणाऱ्या विरोधामुळे म्हणजे एअर रेझिस्टन्समुळे वेग कमी होत असतो. जमिनीपासून वर आकाशामध्ये 50 ते 10 किलोमीटरच्या अंतरामध्ये यान असतं तेव्हा हा वेग बऱ्यापैकी कमी होतो. परिणामी अंतराळयान ताशी 38,624 किलोमीटरच्या वेगावरनं काही मिनिटांमध्ये ताशी 800-900 किलोमीटरच्या वेगापर्यंत येऊ शकतं. पण इतका वेग देखील सुरक्षितपणे लँड होण्यासाठी योग्य नसतो. म्हणून मग यानाचा वेग अजून कमी करण्यासाठी यान लँड होण्याची जागा म्हणजे लँडिंग साईट जवळ आली की वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये पॅराशूट्स उघडली जातात आणि वेग आणखी कमी होतो. ही पॅराशूट्स भडक रंगाची असतात, त्यामुळे यान दिसायला मदत होते. शेवटच्या टप्प्यामध्ये लहान रॉकेट्सचा वापर केला जातो. ही जमिनीच्या दिशेने येणाऱ्या यानाला उलट बाजूनी धक्का देतात आणि परिणामी वेग आणखीन कमी होऊन ताशी 1.5 ते 2 किलोमीटरपर्यंत येतो आणि मग हे यान सुरक्षितपणे लँड होऊ शकतं. अंतराळयान किंवा कॅप्सूल समुद्रामध्ये उतरवणं अधिक सुरक्षित पर्याय असल्याचं मानलं जातं. 61 साली अमेरिकेने पहिल्यांदा असा स्प्लॅश डाऊन केला होता.
पण समुद्रामध्ये नेमक्या ठिकाणी कॅप्सूलचं स्प्लॅशडाऊन करण्यासाठी हवामान नीट असणं, समुद्रातले प्रवाह, यानाची परिस्थिती या सगळ्याची गणितं जुळवायला लागतात आणि हे एक अतिशय क्लिष्ट काम आहे आणि शेवटच्या क्षणी यामध्ये बदल होण्याची शक्यता असतेच. मग पृथ्वीच्या वातावरणात शिरताना अंतराळवीर सुरक्षित कसे राहतात? तर अंतराळयान किंवा कॅप्सूल वातावरणात पुन्हा शिरत असताना आतले अंतराळवीर सुरक्षित राहावेत यासाठी आणखीन काही गोष्टी करण्यात आलेल्या असतात. या कॅप्सूलची रचना, आकार अंतराळवीरांना सुरक्षित ठेवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. कॅप्सूलमध्ये हे अंतराळवीर विशिष्ट स्थितीत असणाऱ्या सीट्सवरती हार्नेस बांधून बसलेले असतात, त्यामुळे त्यांची पोझिशन बदलत नाहीत. या सीट्स जी फोर्स म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणजे गुरुत्वाकर्षणाच्या ओढीखाली देखील टिकून राहतील अशा डिझाईन केलेल्या असतात. शिवाय अंतराळवीरांनी घातलेले स्पेस सूट्स देखील त्यांना बदलत्या वातावरणापासून संरक्षण देतात. परतीच्या प्रवासामध्ये देखील अंतराळातल्या या व्यक्तींकडे काही गोष्टींचं नियंत्रण असतं. क्रू 9च्या परतीच्या प्रवासाचं नेतृत्व करतील निक हाग. हे अंतराळवीर ग्राउंड कंट्रोलच्या सतत संपर्कात असतील. ही होती आजची सोपी गोष्ट. कशी वाटली आम्हाला जरूर सांगा आणि आवडली असेल तर शेअर करायला विसरू नका.